महिला की पुरुष, कोणाला नेमकी जास्त झोपेची गरज असते? तर याचं उत्तर आहे महिलांना. कारण नवीन अभ्यासातून असं दिसून आलंय की महिलांना पुरुषांपेक्षा जास्त झोपेची आवश्यकता असते, कारण त्यांचा मेंदू दिवसभर अधिक सक्रिय असतो आणि जटिल पद्धतीने काम करत असतो. ड्यूक विद्यापीठातील संशोधकांनी केलेल्या या अभ्यासातून असा निष्कर्ष निघाला आहे की झोपेच्या कमतरतेमुळे पुरुषांपेक्षा महिलांमध्ये मानसिक ताण, राग आणि शत्रुत्वाचं प्रमाण जास्त वाढताना दिसतं. झोपेच्या कमतरतेमुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरही नकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. जेव्हा महिलांना पुरेशी झोप मिळत नाही तेव्हा त्यांना चिंता, नैराश्य आणि चिडचिडेपणासारख्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. पुरुषांपेक्षा महिलांवर याचा खोल परिणाम होतो, कारण त्यांचा मेंदू अधिक सक्रिय असतो. महिला पुरुषांपेक्षा जास्त गाढ झोप घेतात, त्यामुळे त्यांचं शरीर आणि मेंदू लवकर रिचार्ज होतो. पण जर त्यांची झोप वारंवार खंडित होत असेल तर त्याचा त्या महिलांच्या शरीरावर परिणाम होण्याची शक्यता असते. तर महिलांना अधिक झोप का आवश्यक आहे तेही पाहूयात. महिलांना अधिक मल्टीटास्किंग काम करावे लागतात, म्हणजेच एकाच वेळी अनेक कामं करावी लागतात. महिलांचा मेंदू पुरुषांपेक्षा अधिक काम करतो, म्हणून त्यांना पुनर्प्राप्तीसाठी अधिक झोपेची गरज असते. तसंच ताण कमी करण्यासाठीही महिलांना अधिक झोपेची आवश्यकता असते. मॅनोपॉज, मासिक पाळी आणि गर्भधारणेच्या देखील महिलांच्या झोपेवर परिणाम होऊ शकतो. महिलांना सात ते नऊ तासांची झोप आवश्यक आहे, तर पुरुषांसाठी सात ते आठ तासांची झोप पुरेशी मानली जाते. याशिवाय महिला अधिक रॅपिड आय मुवमेंट झोप घेतात, जी स्वप्न पाहण्यासाठी आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आवश्यक असतात. पुरुषांपेक्षा महिलांना निद्रानाशाचा त्रास चाळीस टक्के जास्त असतो. याची कारणं हीच आहेत की हार्मोनल बदल, ताणतणाव, चिंता, गर्भधारणा आणि मासिक पाळी. तर पुरेशी झोप घेण्यासाठी नेमके काय उपाय आहेत तेही पाहूयात. झोपण्यासाठी उठण्यासाठी महिलांनी एक वेळापत्रक सेट केलं पाहिजे. तसंच झोपण्यापूर्वी तुमचं मन शांत करण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे, तरच तुम्हाला शांत झोप लागेल. झोपण्यापूर्वी किमान एक तास आधी स्मार्टफोन, लॅपटॉप आणि टी व्ही पाहणं टाळलं पाहिजे. रात्री कॉफी, चहा किंवा अल्कोहोल याचं सेवनही टाळलं पाहिजे. या सर्व गोष्टी केल्या तर तुम्हाला खूप शांत झोप मिळेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.